कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड पोलीस विभागासाठी आता एक अत्याधुनिक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन दाखल झालेली आहे. यामुळे गुन्हे उकल अधिक जलद आणि सक्षम होणार असून राष्ट्र सुरक्षेला बळकटी देण्याच्या दिशेने हे एक महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागातर्फे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी ही व्हॅन रत्नागिरी जिल्ह्याला प्रदान करण्यात आलेली आहे. पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्या हस्ते रत्नागिरीतील पोलीस मुख्यालयामध्ये एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या व्हॅनचे उद्घाटन झाले. यावेळी अपर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी, उपअधीक्षक राधिका फडके यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी उपस्थित होते. या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनमध्ये सायबर गुन्हे, डिजिटल पुरावे आणि मोबाईल डेटा विश्लेषण यासाठी अत्याधुनिक सॉफ्टवेअर आणि तंत्रज्ञान उपलब्ध आहेत. यामुळे आता गुन्ह्यांचा तपास अधिक शास्त्रीय पद्धतीने आणि वेगाने पूर्ण करणे शक्य होईल. प्रशिक्षित फॉरेन्सिक तज्ज्ञही या व्हॅनमध्ये नेमण्यात आलेले आहेत. पोलिसांच्या तांत्रिक क्षमतेमध्ये यामुळे मोठी भर पडली असून खेड पोलीस विभागासह संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातील गुन्हेगारी तपासाची गुणवत्ता वाढण्यास आता मदत होणार आहे. गुन्हेगारांना कठोर शिक्षा मिळण्यासाठी हे तंत्रज्ञान अत्यंत महत्त्वाचे ठरेल.